कधी असं वाटतं जणू जीवन एका जाग्यावर येऊन उभं राहिलंय. सगळं असूनही काहीच आपलं नाही असं भासतं. मन उत्साह शोधतं, पण प्रत्येक वाट अधुरीशी वाटते. जणू आत काहीतरी तुटलंय आणि बाहेर सगळं ठीक दाखवावं लागतं. दिवस जातात, पण जीवन जिथेचं तिथे उभं असतं. ना खरी आनंद समजतो, ना दुःखाचा अर्थ. ना स्वतःचे स्वप्न दिसतात, ना कुठला मार्ग. फक्त एक प्रश्न सतत मनात फिरत राहतो, मी काय करू? मी कुठं चाललोय? माझ्या आयुष्याचा अर्थ काय? आणि जेव्हा हे प्रश्न मनात घोंगावू लागतात, तेव्हा फक्त समजावणारा नव्हे, तर अनुभव देणारा आवाज हवा असतो. Bhagavad Gita हाच तो आवाज आहे, जो आपल्याला शंका आणि दुःखाच्या पिंजऱ्यातून मुक्त करतो, जो आपल्याला सांगतो आपण कोण आहोत. मागच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये एका मुलानं मला विचारलं, तुम्ही Bhagavad Gita मराठीत समजावून सांगू शकता का? हा प्रश्न फक्त त्याचा नाही, तर अनेकांचा आहे. आत्ता अनेक लोकांना प्रश्न पडला असेल, नेमकी ही Bhagavad Gita काय आहे, ज्यामुळे कोट्यवधी लोकांचं जीवन बदललं, ती इतकी विशेष का मानली जाते? लोक का म्हणतात गीतेने मला मार्गदर्शन केलं? कुठलं रहस्य दडलेलं आहे या ग्रंथात? आपण गीता का वाचावी? कशी वाचावी? गीतेत किती अध्याय आणि किती श्लोक आहेत? गीतेचा उपदेश कुठे आणि कोणत्या प्रसंगी झाला? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे का गीतेला उपनिषदांचा सार म्हटलं जातं? ही उत्तरं शोधण्यासाठी चला सुरू करूया भगवद्गीतेचा अद्भुत प्रवास. प्रश्न पहिला, Bhagavad Gita काय आहे? Bhagavad Gita हा केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर जीवन जगण्याची कला शिकवणारा मार्गदर्शक आहे. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला संभ्रम आला, तसा संभ्रम आपल्यालाही आयुष्यात अनेकदा येतो. त्यावेळी गीतेचे विचार आपल्याला योग्य दिशा दाखवतात. प्रश्न दुसरा, गीतेचा उपदेश कुठे आणि कोणत्या प्रसंगी झाला? अर्जुनाला युद्ध करायचं की नाही या संभ्रमात असताना कुरुक्षेत्राच्या रणांगणावर श्रीकृष्णांनी गीतेचा उपदेश दिला. आपल्यालाही आयुष्यात मोठे निर्णय घ्यावे लागतात आणि आपण गोंधळतो, तिथे गीतेचा संदेश आजही तितकाच उपयुक्त आहे. प्रश्न तिसरा, गीतेत किती अध्याय आणि किती श्लोक आहेत? गीतेत अठरा अध्याय आणि सुमारे सातशे श्लोक आहेत. प्रत्येक अध्याय जीवनाच्या वेगळ्या पैलूंवर बोलतो: ज्ञान, कर्म, भक्ती, संयम. आज आपण त्यांना वेगवेगळ्या प्रसंगी उपयोगात आणू शकतो. प्रश्न चौथा, लोक का म्हणतात गीतेने मला मार्गदर्शन केलं?
कारण गीता शिकवते की कर्तव्य निस्वार्थपणे करा, फळाची चिंता करू नका. आज आपण नोकरी, शिक्षण किंवा नातेसंबंधांमध्ये गोंधळतो, तिथे हा संदेश आपल्याला स्थिर ठेवतो. म्हणून अनेक लोक म्हणतात, गीतेने मला मार्गदर्शन केलं. प्रश्न पाचवा, कुठलं रहस्य दडलेलं आहे गीतेत? गीतेचं रहस्य हे आहे की खरी शांती आणि समाधान बाहेर कुठेही नाही, ते आपल्या मनात आहे. आपण नेहमी सुख पैशात, पदात किंवा इतरांच्या मान्यतेत शोधतो, पण गीता सांगते की आत्मज्ञान आणि समत्व हीच खरी संपत्ती आहेत. प्रश्न सहावा, आपण गीता का वाचावी? आपल्या जीवनात ताण, निर्णयांची गोंधळलेली वेळ आणि असंख्य जबाबदाऱ्या असतात. गीता वाचल्याने आपल्याला शांत मनाने योग्य निवड करण्याची ताकद मिळते. ती आपल्याला आंतरिक बळ आणि स्पष्टता देते. प्रश्न सातवा, गीता कशी वाचावी? गीता पटकन वाचून संपवायची पुस्तक नाही, ती अनुभवायची आहे. रोज काही श्लोक वाचून त्याचा अर्थ आपल्या जीवनाशी जोडायचा. उदाहरणार्थ,
काम करताना अपेक्षांपासून मुक्त होण्याचा सराव.
असं केल्यावर गीता आपल्याला खरी वाटते. प्रश्न आठवा, गीतेला उपनिषदांचा सार का म्हटलं जातं? उपनिषदात गहन तत्वज्ञान आहे, पण ते समजायला कठीण आहे. गीतेने तेच विचार साध्या भाषेत जीवनाच्या समस्यांशी जोडून सांगितले. म्हणून गीता म्हणजे ज्ञानाचा सारांश, जो आजच्या माणसालाही समजेल आणि उपयुक्त ठरेल. Bhagavad Gita ही अशी पुस्तकच नाही जी एका व्हिडिओत सांगता येणार नाही. ती समजून घेण्यासाठी तुम्हाला स्वतः वाचणं गरजेचं आहे. जितकं वाचाल तितकं नवं काहीतरी शिकाल आणि तेवढंच आयुष्य अधिक सुंदर, शांत आणि अर्थपूर्ण होईल.